आपल्याला अचानक काही लागलं, इंजुरी झाली किंवा काही आपले जुनी दुखणी असतील तर आपल्याला सल्ले देणारे खूप लोक असतात. कुणी म्हणतं तेथे बर्फ लावा, बरं वाटेल, कुणी म्हणतं तिथे गरम पाण्याच्या पिशवीने शेकवा, आराम मिळेल. तर अशा कंडिशनमध्ये नेमकं ऐकायचं कोणाचं हाच प्रश्न पडतो. तर अशा कंडिशनमध्ये जास्त कन्फ्यूज न होता एकच गोल्डन रूल लक्षात ठेवायचा, म्हणजे जर तुम्हाला काही अचानक लागलंय, म्हणजे पाय मुरगळलाय, तुम्ही अचानक पडलात किंवा अचानक काही इंजुरी झाली, तर अशा कंडिशनमध्ये तेथे बर्फाने शेकवायचे. बर्फाने शेकवल्यानंतर तेथील ब्लड व्हेसल ह्या आकुंचन पावतात, ब्लिडिंग थांबते, सूज व वेदना कमी होण्यास मदत होते. पण जर तुमची काही जुनी दुखणी असतील, म्हणजे किमान सहा आठवड्यापेक्षा जास्त जुनी असेल, तर अशा ठिकाणी तुम्ही गरम पाण्याच्या पिशवीने किंवा गरम पाण्याने शेकवावे. त्यामुळे होतं काय, तेथे ब्लड सप्लाय वाढतो, तेथील स्नायू रिलॅक्स होतात. ब्लड सप्लाय वाढल्यामुळे तेथे पोषणतत्व मिळतात व जुन्या जखमा भरून येतात. तेथील सूज व वेदना ह्या कमी होतात, स्नायू रिलॅक्स होतात. सांधे, आखडलेले सांधे हे रिलॅक्स झाल्यामुळे तेथील रेंज ऑफ मोशन म्हणजे त्या सांध्यांची मुवमेंट सुधारते.